नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील माढा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या माढा विधानसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील काही महसूल मंडळ वगळून उर्वरित भागाचा समावेश होतो. पंढरपूर तालुक्यातील तुंगत, करब, कम, कुरोली या महसूल मंडळाबरोबरच माळशिरस तालुक्यातील म्हाळुंग या महसूल मंडळाचा देखील या माढा विधानसभा मतदारसंघात समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या माढा विधानसभा मतदारसंघास दोनशे पंचेचाळीस क्रमांक दिलेला आहे. हा माढा विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो आणि या माढा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात हा माढा विधानसभा मतदारसंघ आपण इथं ॲरोच्या माध्यमातून दाखवलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बबनराव शिंदे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख बेचाळीस हजार पाचशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे संजय कोकाटे यांना चौऱ्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस मते मिळाली होती. अशा प्रकारे अडुसष्ट हजार दोनशे पंचेचाळीस मताच्या मताधिक्याने बबनराव शिंदे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. बबनराव शिंदे हे एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सलग या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवला ते पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली होती. त्यामुळं बबनराव शिंदे यांचं वर्चस्व या मतदारसंघावर फार मोठं असल्याचं दिसून येतं आणि त्यांचे बंधू संजय शिंदे हे करमाळा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झाल्या कारणाने तरी देखील बबनराव शिंदे यांनीच या मतदारसंघातून विजय मिळवला. त्यांनी काँग्रेसच्या कल्याण काळे यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, अपक्ष उमेदवार चौथ्या क्रमांक आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत पुन्हा बबनराव शिंदे यांचाच विजय झाला. त्यांनी शिवसेनेचे संजय कोकाटे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर संभाजी ब्रिगेड पार्टीचा उमेदवार होता. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.